मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. मित्रांनो, ज्या देशाचं अधिकृत धोरण हे दहशतवादाला खतपाणी घालण्याचं आहे, ज्या देशाच्या परराष्ट्र धोरणाचं साधन म्हणून दहशतवादाकडे पाहिलं जातं, ज्या देशाने आपल्या निर्मितीपासून, आपल्या जन्मापासून जगाला काय दिलं असेल तर केवळ दहशतवाद दिलेला आहे. जो देश भारताबरोबरच जन्माला आला, पण आज भारताने जगाला स्किल्ड ह्युमन रिसोर्सेस दिलेले आहेत. आज जगभरामध्ये साडेतीन कोटी भारतीय वेगवेगळ्या प्रकारचं कॉन्ट्रीब्युशन देत आहेत. पण आपल्या शेजारचा पाकिस्तान देश, ज्याने जगाला केवळ आणि केवळ दहशतवादच दिलेला आहे, दहशतवादाचीच तो निर्यात करतो, दहशतवाद त्याचा अधिकृत धोरण आहे, दहशतवाद त्याच्या परराष्ट्र धोरणाचा आधार आहे, दहशतवादाच्या भोवतीच पाकिस्तानचं संपूर्ण राजकारण हे त्या भोवती चालत असतं. आज जगामध्ये ज्या प्रमुख दहशतवादी संघटना आहेत, ज्यांना युनायटेड नेशन्सनी फॉरेन टेररिस्ट ऑर्गनायझेशन म्हणून घोषित केलं आहे, त्यांची युनायटेड नेशनची एक यादी आहे. त्या यादीमध्ये ज्या दहशतवादी संघटनांची नावं आहेत त्याच्यापैकी ऐंशी टक्के दहशतवादी संघटनांची मुख्यालय पाकिस्तानमध्ये आहेत. ओसामा बिन लादन हा देखील पाकिस्तानमध्येच मारला गेलेला होता. आता हा जो पाकिस्तान जो इतर देशांमध्ये दहशतवाद पसरवण्याला आपलं अधिकृत धोरण मानतो, आपलं परराष्ट्र धोरण मानतो, त्याच पाकिस्तानला आज दहशतवादाने अशा पद्धतीने घेरलेलं आहे की जे तुम्ही इतरांच्या बाबतीत करता, जे पाप तुम्ही इतरांच्या बाबतीत करतात, तेच तुमच्या बाबतीत आता घडायला लागलंय. आणि म्हणून मित्रांनो, दोन हजार तेरामध्ये अमेरिकेमध्ये हिलरी क्लिंटन, ज्या त्यावेळेसच्या अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्री होत्या, त्यांचं एक फेमस स्टेटमेंट होतं. आणि ते स्टेटमेंट असं होतं की तुम्ही तुमच्या घरामध्ये साप पाळता आहात, सापाला खतपाणी घालता, त्याला दूध पाजता आहात, आणि तुमची इच्छा अपेक्षा अशी आहे की तो साप केवळ तुमच्या शेजारच्यांना चावावा, असं होणार नाही. एके दिवशी हा जो साप आहे हा तुम्हाला पण चावणार आहे. आणि तेच आज पाकिस्तानच्या बाबतीमध्ये घडतंय. मित्रांनो, काल इस्लामाबाद, पाकिस्तानची राजधानी हादरली. ती यासाठी हादरली की त्या ठिकाणी पाकिस इस्लामाबादमधली अत्यंत प्रसिद्ध असणारी शिया समुदायाची एक मस्जिद होती. त्या मस्जिदमध्ये सुसाईड बॉम्बरनी बॉम्ब ब्लास्ट घडून आणला. एक सुसाईड बॉम्बर हा त्याच्या मस्जिदीच्या गेटमध्ये गेला, त्याला आयडेंटिफाय करण्यात आलं आणि त्यांनी स्वतःला एक्सप्लोड केलं. मित्रांनो, या दहशतवादी हल्ल्यामध्ये, या ब्लास्टमध्ये आत्तापर्यंत जो मृतांचा आकडा आलेला आहे हा साधारणतः पस्तीस जणांचा आहे. हे निष्पाप माणसं आणि साधारणतः दोनशेच्या वरती जखमी झालेत. मृतांची संख्या आणखीनही मोठा वाढणार आहे. ही निष्पाप माणसं फ्रायडेची प्रेयर ऑफर करण्यासाठी त्या मस्जिदीमध्ये आले होते आणि त्या ठिकाणी हा बॉम्ब ब्लास्ट करण्यात आला आणि निष्पाप दुर्दैवी लोकांचा बळी घेण्यात आला. पण मित्रांनो, हे काय कॉम अनकॉमन आहे किंवा एखादी असाधारण घटना आहे पाकिस्तानच्या बाबतीमध्ये असं नाही आहे. पाकिस्तानमध्ये हे गेल्या काही वर्षांपासून सातत्याने घडतं आहे.
साधारणतः जर आपण दोन हजार पंचवीसचा डेटा पाहिला तर असं दिसून येतं की पाकिस्तानमध्ये सातशेच्या वरती दहशतवादी हल्ले वेगवेगळ्या प- पद्धतीने झालेले आहेत आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडणारे जे सिव्हिलियन्स आहेत, निष्पाप नागरिक आहेत, यांची संख्या चार हजारच्या वरती आहे. त्यामुळे हा जो पाकिस्तान भारताच्या जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादाला, क्रॉस बॉर्डर टेररिझमला चालना देणं आपलं अधिकृत धोरण मानतो, प्रत्येक क्षणी भारताला त्रास देण्याचा प्रयत्न करतो, त्याच पाकिस्तानला आज पूर्णपणे दहशतवाद्यांनी घेरलेलं आहे आणि याला दुसरं तिसरं कोणीही जबाबदार नाही आहे. खुद्द पाकिस्तानच याला जबाबदार आहे. पाकिस्तानमधलं डीप स्टेटच याला जबाबदार आहे. आज काय घडतंय पाकिस्तानमध्ये ते बघा. आज Balochistan पेटून उठला आहे. मागच्याच आठवड्यामध्ये आपण Balochistan वरती एक व्हिडिओ तयार केलेला होता. या Balochistan मधल्या प्रमुख शहरांमध्ये बारा प्रमुख शहरांमध्ये अठरा दहशतवादी हल्ले किंवा अठरा हल्ले हे बलूच लिबरेशन आर्मीकडनं झाले. मी दहशतवादी हल्ले यासाठी म्हणलो की पाकिस्तानसह अनेक देशांनी बलूच लिबरेशन आर्मीला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे आणि त्यामुळे अठरा ठिकाणी हल्ले झाले. त्याच्यामध्ये साधारणतः दोनशेच्या वरती पाकिस्तानचे सोल्जर्स हे Balochistan मध्ये तैनात केलेले होते, ते ठार झाले. त्याच्या बाजूला तुमच्याकडे खैबर पख्तूनवा आहे. या खैबर पख्तूनवा भागामध्ये जिथं ड्युरंड लाईन आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानला वेगळं करणारी, जी ड्युरंड पाकिस्तान लाईन ही आता मा मान्य नाही आहे, तहरीके तालिबान पाकिस्तानला पण मान्य नाही आणि तालिबान अफगाणिस्तानला पण मान्य नाही आहे आणि त्यामुळे स्वतंत्र पख्तुनिस्तान निर्माण करण्यासाठी त्यांचा प्रचंड संघर्ष चालू आहे. तिसरं घ्या गिलगिट बाल्टिस्तान. गिलगिट बाल्टिस्तानमध्ये देखील प्रचंड प्रोटेस्ट पाकिस्तानच्या विरोधामध्ये चालू आहेत. तोच प्रकार पीओकेच्या बाबतीमध्ये घडतोय, तोच प्रकार सिंधमध्ये घडतो आहे. आज पाकिस्तानच्या बाबतीमध्ये कोणता असा एक जर तुम्ही पंजाब प्रांत सोडला तो कोणताही असा प्रांत नाही आहे की ज्या ठिकाणी शांतता आहे. आणि आता मात्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा बहुसंख्याक आणि अल्पसंख्याक यांच्यामधल्या संघर्षाने डोकं वर काढलेलं आहे. हे जे डोकं वर काढले, बहुसंख्याक म्हणजे सुन्नी समुदायाचे लोक जे पाकिस्तानमधले मेजॉरिटी आहे आणि अल्पसंख्याक म्हणजे शिया समुदायाचे लोक. आणि काल जो बॉम्ब बॉम्बब्लास्ट झाला इस्लामाबादमध्ये हा प्रामुख्याने शिया समुदायाच्या मस्जिदीवरती झाला. हा का करण्यात आला असेल? का ह्या निष्पाप लोकांचे बळी घेतले गेले असतील? पाकिस्तानमध्ये जेव्हा अशा प्रकारची कोणतीही कृत्य, हिंसक कृत्य घडतं, एक टिपिकल फॅशनेबल झालंय आता की भारतावरती आरोप करणं, इतर काही देशांवरती आरोप करणं, याच्यामध्ये फॉरेन एजन्सी आहे अशा स्वरूपाचे आरोप करणं. पण मित्रांनो, याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही आहे. आता मी तुम्हाला सांगतो, जर काही आपण धागेदोरे, कारण कालचा जो बॉम्ब ब्लास्ट झाला याची अधिकृतपणे जबाबदारी अजून कोणीही घेतलेली नाही आहे.
परंतु जर आपण थोडंसं पाकिस्तानच्या सध्या चाललेल्या राजकारणामध्ये डोकावलं आणि काही धागे, काही डॉट्स आपण जुळवण्याचा प्रयत्न केला तर आपली संशयाची सुई काही जणांकडे जाऊ शकते आणि ते पाकिस्तानमधलेच आहेत. आता पहिला मुद्दा असा आहे की ही पाकिस्तानमध्ये सध्या जे दहशतवादी हल्ले होत आहेत त्याच्यामागे तहरीकी तालिबान पाकिस्तान नावाची संघटना आहे. त्या यापूर्वी पण त्यांनी अनेक हल्ले केलेले आहेत. मग हा हल्ला जो काल शिया मशिदीवरती झाला हा तहरीकी तालिबान पाकिस्तानने केला असेल का? तर याची अधिकृत जबाबदारी त्यांनी घेतलेली शक्यता थोडी कमी वाटते. का सांगतो तुम्हाला, कारण तहरीकी तालिबान पाकिस्तानची काम करण्याची एक पद्धत आहे. ते ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचा हल्ला करतात ते त्वरित त्याची जबाबदारी घेतात. मात्र ह्या हल्ल्याची जबाबदारी अजूनही अधिकृतपणे कोणी घेतलेली नाही आहे. हा पहिला भाग झाला. दुसरीकडे आपण जाऊ, तो असा असू शकतो की दुसरी त्यांच्याकडची एक संघटना आहे जी आता पाकिस्तानमध्ये आणखीन प्रभावी होत चाललेली आहे. त्या संघटनेचं नाव आहे इस्लामिक स्टेट खोरासन. आता इस्लामिक स्टेट आणि खोरासन असे दोन शब्द याच्यामध्ये एकत्र आलेले आहेत. ही काय संघटना आहे आणि ही पाकिस्तानमध्ये का मूळ धरती आहे, हिच्याकडे संशयाची सुई जाती आहे. आता ही इस्लामिक स्टेट खोरासन आहे हे खरं तर पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S आयचंच प्रॉडक्ट आहे. या संघटनेचं ॲफिलिएशन इस्लामिक स्टेट ह्या संघटनेला होते, जी आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना होती आणि जिचा प्रभाव आता कमी झाला आहे, कारण अमेरिकेसह रशियानी वगैरे सगळ्यांनी जॉईंटली, नॅटो फोर्सेसनी जॉईंटली सिरियामध्ये, इराकमध्ये ऑपरेशन राबवलं होतं आणि त्यामध्ये आता त्यांचे भरपूर स्थळं हे पश्चिम आशियामधून उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. याला ॲफिलिएशन सांगणारी ही I S म्हणजे इस्लामिक स्टेट खोरासन नावाची संघटना आहे. ही दोन हजार पंधरामध्ये इस्टॅब्लिश झाली. आता खोरासन हा काय शब्द आहे? हा जो खोरासन शब्द आहे मित्रांनो, हा एक ऐतिहासिक शब्द आहे. हा एका विशिष्ट भूभागांना दर्शवतो. हे भूभाग आहेत पाकिस्तान, अफगाणिस्तान, इराण आणि सेंट्रल एशिया. सेंट्रल एशियामध्ये उझबेकिस्तान, कझाकिस्तान, किर्गिस्तान यांचा समावेश होतो. त्याचा उल्लेख मी अनेक माझ्या व्हिडिओजमध्ये यापूर्वी केलेला आहे. यांना मिळून जो भूभाग तयार होतो साधारणतः साऊथ एशिया, वेस्ट एशिया आणि सेंट्रल एशिया असे तीन उपखंड याच्यामध्ये यांना मिळून ट्रॅडिशनली ऐतिहासिक पद्धतीने यांना खोरासन रिजन असं म्हणतात किंवा खोरासन प्रोव्हिन्स असं म्हणतात. आता या प्रोव्हिन्समध्ये अत्यंत कडवी इस्लामिक राजवट तयार करणं, ज्याला शरिया रूल असं म्हणतात, यासाठी सक्रिय असणारी ही संघटना पाकिस्तानच्याच पुढाकाराने दोन हजार पंधरामध्ये इस्टॅब्लिश झाली. आणि आता ही संघटनेचं वैशिष्ट्य बघा की अलीकडच्या काळामध्ये पाकिस्तानमध्ये ही संघटनेचा प्रभाव आणखीन वाढायला लागला आहे. तिला मूळ तिला कदाचित सेफ सँक्च्युरीज पाकिस्तानकडनं प्रोव्हाइड केल्या जात आहेत. आता कोणाकडनं प्रोव्हाइड केल्या जातात पाकिस्तानमधनं? तर याचा उल्लेख केला जातो पाकिस्तानचं डीप स्टेट. आता हे पाकिस्तानचं डीप स्टेट काय आहे?
ते पाकिस्तानचं डीप स्टेट आहे, पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानची गुप्त गुप्तहेर संघटना I S I यांना मिळून डीप स्टेट आपण म्हणतो. आणि या डीप स्टेटनीच I S खोरासनला काही ठिकाणी सेफ हेवन, सेफ प्रोव्हिन्स किंवा सेफ सँच्युरीज प्रोव्हाइड केल्या. त्यांना पाहिजे ती मदत आता पाकिस्तानच्या I S आयकडनं होते. का होती आहे? कारण हा जो I S Khorasan गट आहे, ही मिलिटंट ऑर्गनायझेशन आहे, ही तालिबानला विरोध करते. त्यामुळे जर तहरीके तालिबान पाकिस्तानचा सामना करायचा असेल, तालिबान अफगाणिस्तानचा जर सामना करायचा असेल, तर तुम्ही I S खोरासनला बढावा द्या. कारण मग याच्यामध्ये एक पद्धतीचं टोळी युद्ध. पण हे टोळी युद्ध कोण घडवून आणतंय? पाकिस्तानच घडवून आणतंय, त्यांचं लष्करच घडवून आणतंय, I S आयच घडवून आणतंय. आणि त्यांना काय पाहिजे याच्या माध्यमातनं की ज्या तहरीकी तालिबान पाकिस्तानची सध्या मागणी आहे की खैबर पख्तूनवा हा पाकिस्तानमधनं बाहेर पडला पाहिजे आहे, ड्युरंड लाईन मान्य नाही आहे आणि आम्हाला स्वतंत्र पख्तुनिस्तान निर्माण करायचा आहे, यासाठी जी तहरीके तालिबान पाकिस्तान तालिबान अफगाणिस्तानला मदत करते आहे, त्यांचा नियंत्रण करण्यासाठी, त्यांचा समाचार घेण्यासाठी किंवा त्यांना कंट्रोल करण्यासाठी I S खोरासानला बढावा पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S आयकडनं दिला जातोय. आणि आता यांच्याकडे संशयाची सुई आहे की कदाचित I S Khorasan ह्या बॉम्ब ब्लास्टच्या मागे असू शकतं, कारण त्यांना एक कडवी सुन्नी इस्लामिक खलिफात ज्याला म्हणतो आपण किंवा राजवट ही प्रामुख्याने अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये इस्टॅब्लिश करायची आहे. त्यांचा मुळात जे एक्झिस्टिंग गव्हर्नमेंट्स आहेत त्यांना त्यांचा विरोध आहे आणि त्यांना एक पद्धतीची खिलाफत त्या ठिकाणी तयार करायची आहे. आता हे बघा, तिसरा मुद्दा असा असू शकतो की हा ब्लास्ट कदाचित पाकिस्तानच्या गुप्तहेर संघटनेने I S आयने स्वतः घडून आणला असेल. याचं कारण असं असू शकतं की आज पाकिस्तानचे जे प्रचंड संघर्ष, अंतर्गत संघर्ष पाकिस्तानमध्ये सुरू आहे, Balochistan, खैबर पख्तूनवा, गिलगिट बाल्टिस्तान, याच्यामध्ये पाकिस्तानला विशेष करून पाकिस्तानचा जो मेजॉरिटी ग्रुप आहे सुन्नी इस्लामिक ग्रुप, या सगळ्यांना एकत्र करणं, या समुदायाला एकत्र करणं आणि या एकत्र करण्यासाठी अल्पसंख्याकांवरती अटॅक करणं आणि पुन्हा एकदा कुठेतरी मेजॉरिटी मायनॉरिटी अशा प्रकारचा संघर्ष सुरू करणं, ही पण कदाचित त्याच्या मागची प्रयोजन हे पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S आयचं असू शकतं. आणि त्यामुळे हे आयदर I S आयनी ज्याला फॉल्स फ्लॅग ऑपरेशन असं म्हणतात आणि अशा स्वरूपाचे ऑपरेशन I S आयकडनं यापूर्वी अनेकदा झालेले आहेत, त्यामुळे ही शक्यता नाकारता येत नाही की या ब्लास्टमध्ये खुद्द पाकिस्तानचं डीप स्टेट इन्व्हॉल्ड आहे किंवा पाकिस्तानच्या डीप स्टेटनी I S खोरासनच्या माध्यमातून हा ब्लास्ट घडून आणलेला आहे आणि ज्याच्यामध्ये तहरीकी तालिबान पाकिस्तान असण्याची शक्यता कमी, जसं मी उल्लेख केला, कारण त्यांची काम करण्याचा एक पॅटर्न आहे, कारण ते तात्काळ रिस्पॉन्सिबिलिटी क्लेम करतात, या ठिकाणी ती रिस्पॉन्सिबिलिटी क्लेम करण्यात आलेली नाहीये. हा एक महत्त्वाचा अँगल आहे. पण याच्यातनं अनेक संकेत बाहेर येत आहेत. आज तुम्ही बघा, जो पाकिस्तान जे आसिम मुनीर सगळ्या जगाला सांगतायत की पाकिस्तान किती स्टेबल आहे, किती सेक्युअर्ड आहे. इस्लामाबाद पाकिस्तानची राज राजधानी ही सगळ्यात सेफेस्ट मानली जाते. आणि मित्रांनो, तिथं आत्ता नुकतंच म्हणजे मला वाटतं उद्या किंवा परवा उझबेकिस्तानचे प्रेसिडेंट त्या ठिकाणी येत आहेत. ते प्रेसिडेंट येण्याच्या पूर्वी हा हल्ला झालेला आहे. याच्यावरनं ती कॅपिटल किती सेफ आहे आपण सगळेजण कल्पना करू शकतो. आज अशा प्रकारचे प-, प-, पद्धती सातत्याने होण्याचा प्रयत्न करतायत. दुसरं बघा, हा ब्लास्ट ज्या वेळेला झालेला आहे त्याला जसं उझबेकिस्तानचे प्रेसिडेंट त्या ठिकाणी येणार आहेत तसं त्याला आणखीन एक पार्श्वभूमी आहे. मित्रांनो, एफ ए टी एफ याचं नाव तुम्ही कदाचित ऐकलं आहे की नाही मला कल्पना, पण एफ ए टी एफवर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवेल. फिनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स ही एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे. ही संघटना प्रामुख्याने दहशतवादाच्या नियंत्रणासाठी काम करते. जे देश दहशतवादाला आर्थिकदृष्ट्या समर्थन देतात त्या देशांना काळ्या यादीमध्ये टाकण्याचं काम ही संघटना करते. त्यांच्याकडे ग्रे लिस्ट आणि ब्लॅक लिस्ट अशा प्रकारच्या दोन लिस्ट आहेत. ग्रे लिस्ट हे बॉर्डर लाईनवरचे, ब्लॅक लिस्ट म्हणजे ज्यांचं पुरावे निशी सिद्ध झालेलं आहे की हे दहशतवादाला समर्थन देतात. हाच पाकिस्तान याच संघटनेच्या ब्लॅकलिस्टमध्ये होता, तीन वर्ष ब्लॅकलिस्टमध्ये होता. आणि मग नंतर आपल्याला कल्पना आहे की ह्या स-, किती जरी मोठ्या आंतरराष्ट्रीय संघटना असल्या तरी ह्या अमेरिका आणि पश्चिम युरोपीय देश यांच्या इशाऱ्यावरती चालणाऱ्या आहेत. आणि मग अमेरिकेनंतरच्या प्रभावामुळे पाकिस्तान ब्लॅकलिस्टमधनं बाहेर आला. आता तो काही काळ ग्रे लिस्टमध्ये पण होता. पण या एफ ए टी एफची बैठक चालू आहे आणि त्या बैठकीमध्ये पाकिस्तानच्या सह इतर काही देशांच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला, घेतला जाणार आहे. अशा वेळेला ह्या पाकिस्तान सातत्याने पश्चिम युरोपला, अमेरिकेला दाखवण्याचा प्रयत्न करतो की आम्ही दहशतवादाचे बळी पडलेले देश आहोत. ज्या ज्या वेळेला हा पाकिस्तान भारतामध्ये दहशतवादी हल्ला घडवून आणतो, क्रॉस बॉर्डर टेररिझमला, अ, म, सम-, समर्थन देतो, त्या त्या वेळेला ह्या पाकिस्तानचा एकच युक्तिवाद असतो, हे आम्ही केलेलं नाहीये, आम्ही खुद्द दहशतवादाला बळी पडलेलो, we are the victims. त्यामुळे हे व्हिक्टीम कार्ड जो खेळण्याचा प्रयत्न पाकिस्तान करतो, आता ह्या एफ ए टी एफची बैठक चालू आहे आणि त्यामुळे पाकिस्तान हे दाखवण्याचा प्रयत्न पण करू शकतो. पण मित्रांनो, हे सगळं पाकिस्तानचं अंतर्गत राजकारण आहे, याच्यामध्ये कोणतीही एक्सटर्नल एजन्सी इन्व्हॉल्ड असण्याची शक्यता फार कमी आहे. हे पाकिस्तानच्या डीप स्टेटनी के-, घडून आणलेले कृत्य आहे. मात्र याच्यामध्ये निष्पाप नागरिकांचे जीव जातात, हे अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. आणि त्यामुळे हिलरी क्लिंटनचं स्टेटमेंट की जे टोळी युद्ध, ज्या दहशतवाद्यांना तुम्ही पाळून ठेवलेले आहे तुमच्याकडे, त्यांचे ट्रेनिंग कॅम्प तुमच्याकडे आहेत, त्यांना तुम्ही आर्थिक, नैतिक, राजनैतिक सगळं समर्थन देता, आज त्या दहशतवाद्यांच्या टोळी युद्धामधनं निष्पाप पाकिस्तानी नागरिकांचे जीव जात आहेत. आणि याच्यावरती आत्मपरीक्षण कोणाला करावं लागणार आहे? पाकिस्तानच्या नागरिकांना आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. मित्रांनो, असं नाहीये की ज्या ज्या ठिकाणी इस्लामिक राजवटी होत्या त्या त्या ठिकाणी डेमोक्रेसी इस्टॅब्लिश झालेली नाही आहे. मी तुम्हाला दोन उदाहरणं देतो. एक इंडोनेशियाचं उदाहरण आहे, दुसरं शेजारचा बांगलादेश आहे.
याही ठिकाणी इस्लामिक राजवटी होत्या, पण नंतर त्या ठिकाणी डेमोक्रेसी झाली. पेरॉडिकल पाच पाच वर्षाच्या इलेक्शन झाल्या, इलेक्शनच्या माध्यमातून डेमोक्रेटिक ट्रान्झिशन झालं. आज बांगलादेश सुद्धा पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटीच्या क्रायसिसमध्ये आहे, तिथे पण आता निवडणुका फेब्रुवारी महिन्यातच आहेत, मोस्टली पुढच्या आठवड्यामध्ये. तर आता ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की बांगलादेश असेल किंवा इंडोनेशिया असेल, तिथल्या जनतेने कॉल घेतला की आम्हाला ही लष्करी हुकुमशाही नको आहे आणि त्यामुळे आम्हाला तिथं लोकशाही पाहिजे आहे. त्यांनी हा कॉन्शियस कॉल घेतला आणि त्या ठिकाणी डेमोक्रेसी इस्टॅब्लिश झाली. दोघांचा आर्थिक विकासाचा दर फार चांगला आहे, म्हणजे इंडोनेशियाचा फारच चांगला आहे, बांगलादेश सध्या क्रायसिस सुरू आहे. पण मग पाकिस्तानमधली जनता हा सातत्याने पाकिस्तानचं लष्कर, I S I यांचा प्रभाव का सहन करते? आज त्यांच्यामुळे जर दहशतवादाला, धार्मिक मूलतत्ववादाला प्रचंड मोठी चालना मिळत असेल तर पाकिस्तानची जनता का कॉल घेत नाही, हा कळीचा प्रश्न आहे. त्यामुळे पाकिस्तानला कोणीही बाहेरचं जग मदत नाही करणार. पाकिस्तानच्या जनतेने स्वतःला मदत केली पाहिजे आहे, त्यांनी कॉन्शियस कॉल घेतला पाहिजे आहे की आम्हाला जो डेमोक्रेसीचा आम्ही दे देखावा करतोय आणि खरी सत्तासूत्र आमच्या डीप स्टेटकडे आहेत, मग या डीप स्टेटमध्ये पाकिस्तानचं लष्कर, I S I, धार्मिक मूलतत्ववादी संघटना हे सगळं चालवत आहेत. तसं न होता खऱ्या अर्थाने डेमोक्रेसी जर तिथं पाहिजे असेल आणि खऱ्या अर्थाने दहशतवादी हल्ले थांबवायचे असतील तर पाकिस्तानमध्ये ट्रू डेमोक्रेसी इस्टॅब्लिश झाली पाहिजे आणि तो कॉल पाकिस्तानच्या जनतेलाच घ्यावा लागेल.